असेही एक वडील. ते जाणार हे 6 महिन्यांपूर्वीच माहिती झालं होतं सर्वांना. शेवटच्या स्टेजला असलेल्या आतड्यांच्या कर्करोगाचं निदान करायला निष्णात डॉक्टरांची देखील गरज नव्हती. अण्णा आता काही महिन्यांचे सोबती होते. त्याने मुलगा म्हणून जे शक्य उपचार होते ते केले. शेवटचा महिनाभर तर स्वतः सबंध वेळ शेजारी बसून होता, बिनपगारी रजा काढून. आम्हा सर्वांनाच आश्चर्य वाटत होतं. तसं करायची काहीच गरज नव्हती. केस लास्ट स्टेजला होती. त्यांच्या जायची वाट पाहायची होती आणि कमीत कमी त्रास होऊन ते जावेत एवढीच प्रार्थना करण्यापलीकडे कोणाच्याच हातात काही नव्हते. पण हा ऐकायला तयार नव्हता. शेवटी तो दिवस आला. अण्णा गेले. आम्ही जवळचे मित्र हेच त्याचे नातेवाईक. अण्णांच्या विचित्र स्वभावामुळे मुळातच कमी असलेले नातेवाईक केव्हाच दुरावले होते. इतके की त्यांना 2 वर्षांपूर्वी नानी गेल्या हे देखील माहिती नव्हतं. तेव्हापासून अण्णा आणि हा दोघेच घरात. नानी गेल्यावर अण्णांचं घरातून बाहेर पडणं कमी झालं. वाचन, टीव्ही कशाचीच विशेष आवड नव्हती त्यांना. BPTमधून निवृत्ती घेतल्यावर घरीच असायचे. मिळालेल्या फंडाची पै न पै फिक्स्ड डिपॉझिटला टाकून त्यांच्या व्याजावर आणि पेन्शनवर चालले होते त्यांचे. फालतू खर्च करायचा नाहीच हा अण्णांचा शिरस्ता. गरज या पलीकडे केलेला कोणताही खर्च वायफळ वाटे त्यांना. आयुष्यभर 180 फुटाच्या डबल रूममध्ये राहिले. खरं तर ब्लॉक घेणं सहज शक्य होतं त्यांना. पण नाही. हा म्हणायचाच, माझा बाप कवडी चुंबक आहे म्हणून साला मी मित्रांची थोटक ओढून आणि बिअर शेअर करून मी आनंद घ्यायचा. माझ्या वाढदिवसाला मित्रच पार्टी देणार. माझा बाप पैसा खाली दाबूनच गचकणार. बरं, याला लहानपणापासून पोलिओ. उजवा पाय पूर्ण लुळा. डाव्या हाताची हालचाल देखील रिस्ट्रिक्टेड आणि बुद्धी सामान्याच्या खालची. शाळेत आमच्याबरोबर रमला. जेमतेम पास होऊन कॉलेजला आर्ट्सला गेला. ते काही झेपलं नाही. मग कॉलेज सुटलं मध्येच केव्हातरी. मग बारीकसारीक नोकऱ्या, उद्योग, वडापावची गाडी, लॉटरीचा स्टॉल सगळं करून झालं. आमची शिक्षण होऊन संसार सुरू झाली. याचं लग्नकार्य काहीच नाही. तो म्हणायचा देखील, साला आम्ही रोकडा प्यारवाले. आम्हाला तुमच्यासारखं आयतं घरात नाही मिळत. आम्ही काँग्रेस हाऊस आणि सुखी लॉजी ट्रीटला जाऊन जेवतो. ते बरोबर की चूक यात आम्ही कधीच पडलो नाही किंवा त्याला सांगायलाही गेलो नाही. कारण तो करतो ते चूक. मग बरोबर काय याचे उत्तर निदान त्याच्यापुरता तरी आमच्याकडे नव्हते. त्याने त्याच्यासाठी सोय शोधून ठेवली होती. अण्णांच्या ओळखीतून एका दुकानात मालाच्या बुकात एंट्री करायची नोकरी लागली. गेली अनेक वर्षं टिकली देखील.
अण्णांच्या आजाराचं कळल्यावर आम्ही सगळे मित्र वेळ मिळेल तसे भेटून येत होतो. सर्वांना जाणवलेलं एक फरक म्हणजे त्याचं अण्णांशी बदललेलं वागणं. अचानक तो अण्णांच्या खूप जवळ गेल्यासारखा वाटला. इतकी वर्षं आपला बाप कद्रूस आणि सनकी आहे म्हणून एक दुरावा ठेवून असलेला तो अण्णांच्या बाबतीत खूप भावूक झालेला जाणवला. मग ते बिनपगारी रजा घेऊन त्यांच्या शेजारी दिवसरात्र बसणं असो, ते गेले तेव्हा अण्णा गेले रे असा आम्हाला आलेला फोन असो. किंवा त्यांना ॲम्ब्युलन्समधून नेताना भटजीला कळवलंस ना रे असं मला विचारणं असो. हे सगळं आम्हाला नवीन होतं. ॲम्ब्युलन्समध्ये त्याच्या डोळ्यात एक टिपूच नव्हतं. तो फक्त अण्णांकडे टक लावून पाहत होता. त्यांचा हात हातात घट्ट धरून स्मशान येईपर्यंत तो बसला होता. सर्व विधी पार पडले. बॉडी उचलून भट्टीजवळ नेली. भट्टीच्या ट्रॉलीवर अण्णांचा कॅन्सरने पोखरून कृश झालेला मृतदेह ठेवून सगळे मागे होऊन उभे राहिले. भट्टीचे लोखंडी दार उघडले. एकदम गरम हवेचा लोळ सर्वांच्या अंगावर आला. ती धग जाणवून सर्वच आणखी दोन पावलं मागे सरकली. तो तसाच उभा होता, शून्यात नजर लावून. ट्रॉलीकडे पाहत. ट्रॉली आपोआप पुढे सरकली. लोखंडी दरवाजा ओलांडून आत गेली. आगीच्या अक्राळविक्राळ ज्वालांनी पांढऱ्या कपड्यात लपेटलेल्या त्या देहाला विळखा घातला आणि स्वतःमध्ये लपेटून घेतले. लोखंडी दार बंद झाले आणि इतका वेळ त्याने दाबून ठेवलेला अश्रूंचा बांध सुटला. आम्हाला मिठी मारून तो लहान मुलासारखा ओक्साबोक्शी रडला. बराच वेळ. आवेग ओसरल्यावर बाहेर पडलो. पाऊस नुकताच पडून गेला होता. स्मशानभूमीसमोरच्या टपरीवर चहा घ्यायला आम्ही सगळे थांबलो. फुक्यांनी बिड्या पेटवल्या. याने देखील दोन दम मारले. चहाचे दोन घोट घशाखाली गेल्यावर एक मोठा दम मारून तो बोलू लागला. अण्णांचा कॅन्सर डिटेक्ट झाला तो डायरेक्ट लास्ट स्टेजला. डॉक्टरांनी 6 महिन्यांचा टाईम दिला होता. अण्णा खंबीर होते रे. He was a strong man यार. अण्णांनी एक दिवस लवकर मला घरी बोलावले. मी समोर बसलो. आपण शाळेत असताना ते अभ्यास घ्यायचे तेव्हा बसायचो तसा. साला मार्क्स कमी पडायचे, डोक्यात काही शिरायचं नाही. तेव्हा पण यांनी कधी हात उचलला नाही की रागावले नाही यार. त्या दिवशी त्यांनी एक फाईल माझ्या हातात दिली. त्यात त्यांच्या सगळ्या गुंतवणुकीची माहिती, रिसीट, सर्टिफिकेट्स सगळं होतं. पुण्याच्या फ्लॅटचं माझ्या नावाचं ॲग्रीमेंट आणि 11 महिन्यांचं ॲडव्हान्स भाडं घेतल्याची पावती पण होती. मला म्हणाले, माझ्यानंतर तुला काम करायची काहीच गरज नाही. मजेत जग. स्वतःची काळजी घे. जग फिरून ये. खर्च केलेस तर संपणार नाहीत एवढे पैसे मी तुझ्यासाठी ठेवले आहेत.
फक्त उडवलेस तर कुबेर पण पुरा पडणार नाही. मी ती फाईल घेऊन उठलो. अण्णा कॉटवर झोपले. मी रात्री ती फाईल वाचून परत त्यांच्या कपाटात ठेवायला गेलो तेव्हा त्यांची एक डायरी हाताला लागली. सहज उघडली. त्यात एक खूप जुनं पत्र होतं. अण्णांनी कोकणातून नानीला लिहिलेलं. अण्णांनी लिहिलं होतं की, आज पहाटे आपल्या घराबाहेर कापडात गुंडाळलेला एक मुलगा मला सापडला. धडका असता तर पोलिसात कळवून अनाथ आश्रमात पाठवला असता. पण हे खास पिल्लू दिसत आहे. आपल्याला महाशिवरात्रीला भल्या पहाटे वेळणेश्वराने दिलेला प्रसाद म्हणून याचं नाव प्रसाद. त्याला मी आपला मानलं आहे. तो जसा आहे तसा मला मान्य आहे. आता आणखी एक अपत्य नको. हाच आपला आहे. जसा आहे तसा. आपल्यानंतर त्याची सोय करणं महत्त्वाचं आहे. सबब आजपासून स्वतःवरील सर्व खर्च बंद. मी त्याला घेऊन उद्या कोकणातून निघत आहे. आम्ही सगळं सुन्न होऊन ऐकत होतो. प्रसाद बोलत होता. तो भट्टीचा दरवाजा बंद झाला ना, तेव्हा जाणीव झाली की मेल्यानंतर का होईना, आपल्याला समोर दिसत असलेला माणूस तो दरवाजा बंद झाला की परत कधीच न दिसण्यासाठी निघून जातो. अण्णा परत कधीच दिसणार नाहीत हे जाणवले आणि मला राहवले नाही. जाम रडायला आलं. साला आयुष्यभर कद्रूसपणा करणारा माझा बाप माझा बाप नव्हताच रे. तो माझ्या उद्यासाठी स्वतःच्या आजचं बलिदान देत असलेला एक देवमाणूस होता. ज्याचं दैवत्व मला त्याचा अवतार संपायच्या जरा आधी लक्षात आलं. मला सत्य समजू नये म्हणून त्यांनी नातेवाईक तोडले आणि मी श्या, साला माझी लायकीच नाही यार, त्यांचा मुलगा म्हणवून घ्यायची. डोळ्यातून ओघळणारे अश्रू पुसण्याचा प्रयत्न न करता प्रसाद त्यांना वाहू देत होता. आणि मोकळा होत होता. थोडा थांबून प्रसाद म्हणाला, मी अण्णांना कळू दिलं नाही की मला सत्य माहिती झालं आहे. पण जमेल तेवढी त्यांची सेवा करून आयुष्यात त्यांना त्यांच्या मागे दिलेल्या शिव्यांचं प्रायश्चित्त करण्याचा केविलवाणा प्रयत्न केला यार. आम्ही ऐकत होतो. प्रसाद फुटून रडत होता. पाऊस जोरात सुरू झाला होता. अण्णांचा प्राण पंचत्वात विलीन झाला होता. प्रसादच्या झोळीत आनंदाचे दान टाकून एक अवतार संपला होता. पाऊस कोसळू लागला होता. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.